गुड मॉर्निंग, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर फायनली आज तो दिवस आला आहे, तर तो दिवस आहे सानिकाच्या हळदीचा आणि मी इथं आले सानिकाच्या हळदी हळदीच्या कार्यक्रमासाठी. तर आता सानिकाला चुडा भरायचं काम चाललं आहे. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ खूप छान आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Bye bye.
पुढे आलाय का?
तर हे बघा, सगळ्याजणी मस्तपैकी उभ्या आहे. पाच सहा वाजता सानिकाला चुडा भरलाय आणि सानिका अतिशय गोड दिसते. इथे भाकरी करताय, हे बघा, मस्त बाजरीच्या भाकरी करताय चुलीवर. आणि ह्या मावशी छान भाकरी करताय. मावशी बाजरीवर चुलीवर छान भाकरी येतात ना. तर हे बघा, इथे दोन ठिकाणी भाकरी चाललाय, इकडे पण तीन ठिकाणी भाकरी चाललाय. आणि हे बघा, इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इथे काही महिला पीठ मळत आहे, हे बघा पीठ मळत आहे, कारण आता हळदीला खूप सारे लोक असणार आहे ना, मग जेवायला भरपूर लागेल, त्याच्यामुळे भरपूर सारा स्वयंपाक चालू आहे इथे.
गणेश किशोर.
तर हे मेडीला बनवण्या बांधण्यासाठी हे काय बनवताय बाई तुम्ही?
हा?
काय बनवताय तुम्ही हे?
ये मग फोन लावते ना मी.
हे काय हे तुम्ही बनवता ते काय नेमकं?
काय म्हणते? ए, याला काय म्हणते?
आणि एक याच जात्याच.
ता- जात्यात.
तर हे बघा, मेडीला बांधण्यासाठी, जात्याला बांधण्यासाठी हे बनवलंय. आता ह्या हे बघा, हे पांढऱ्या कलरचा कपडा आहे, तो पिवळा केलाय आणि त्याच्यामध्ये काय काय बांधलंय?
हा,
सात धान्य ना,
सात नाही, सुपारी, हळद, तांदूळ, पैसे, अं, पान,
धान्य नाही, हळद, सुपारी, तांदूळ.
हां असं बांधलंय त्याच्या.
हळकुंड.
बरं बरं, आता हे मेडीला बांधण्यासाठी बनवलंय ह्या आमच्या सासूबाईंनी आणि आमच्या जाऊबाईंनी.
हा हा.
आता मी दुसरं काम करते पुढे. तर इथे बाई वाणांचं पीठ मळू राहिल्या आणि आणि इथे बघा, नवरीची मामी चहा पाणी करते.
तू इथं मध्ये बस द्या का बस.
नवरीच्या मामीवर पण भरपूर जबाबदारी आहे. नवरीची मामी मस्त चहा गाळते. तर इथे देवघरामध्ये छान पूजा केली देवांची, हे बघा. आणि इथे हे बाहेर पूजेचे ताट भरलेलं आहे. आता बाहेरची पण पूजा होईल लवकरच. पाचोरे साहेब गणपती बाप्पा चिटकवत आहे. तर आता आम्ही गणपती बाप्पाची पूजा करतो. हे बघा, पाचोरे साहेब आहे ना गणपती बाप्पा चिटकवताय वरती, कारण शुभ कार्य आहे, गणपती बाप्पाला आमंत्रण द्यावं लागतं. तर मग ते मस्तपैकी गणपती बाप्पा चिटकवताय वरती. तर इथं पाचोरे साहेबांनी गणपती चिटकवला आहे, हे बघा. आणि आम्ही जोडीने छान बाप्पाची पूजा केली.
टाकायचं आणि इकडे काल तरी घ्यायला लागेल तुम्हाला. हा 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 असं.
आता इथे दुसरी जोडी बाप्पाची पूजा करते.
तर इथे जावाई वगैरे, घरचे भाऊबंद वगैरे जमा झालेली आहे. हे बघा, आणि चालू आहे काही ना काही काम. तरी ते हे बघा, हे मळलेलं पीठ आहे, जे बाईने पीठ मळलं ना त्याच्या आता वाण लाटायला ह्या पाच सुवासिनी बसल्या आहे. तर आता इथे हे बघा मस्तपैकी सुपामध्ये जेव्हा स्वस्तिक काढून आहे ना, आता हे वाण सुपामध्ये ठेवतील. ते हे बघा, या पाच सुवासिनी बसलेल्या आहे मस्तपैकी, नवरीच्या बहिणी आणि नवरीची चुलती आहे आणि नवरीची मामी. आता ह्या वाण लाटताय. मी वाण लाटल्यावर परत तुम्हाला दाखव. तर इथं मेड बांधायचं काम चालू आहे. मेड बांधायचं काम हे नवरीच्या चुलत्यांचं असतं. हे बघा, नवरीचे चुलते मेड बांधताय. तर इथे आमची जाऊबाई आली बघा नवरीला कन्यादान घेऊन. काय आणलंय कन्यादान? हा, ते हे बघा, या आमच्या मावस जाऊबाई आहे आणि त्यांनी नवरीसाठी कन्यादान आणलंय फिल्टर.
ते आता ते करू दे.
तुम्ही पण आता. तर आम्ही जोडीने छानपैकी मेढीची पूजा केली आहे. तर हे बघा, आमची मेढीची पूजा वगैरे होईपर्यंत सुवासिनींचे वाण लाटून झाले. ते हे बघा, हे पाच वाण लाटले, प्रत्येकमध्ये पाच पाच असे पंचवीस वाण लाटले. आणि हे बघा, हे छोटे छोटे गोळे तोडले मस्तपैकी. तर हे बघा, ज्या सुवासिनी बसल्या होत्या त्या उठल्या, आता परत दुसऱ्या सुवासिनी आल्या, कारण मग कुणाला काम आलं का त्यांना उठावं लागतं. आता लगीन घर म्हटल्यावर कुणाला काम येतं, मग ते उठतं आणि त्याच्या जागेवर दुसरं कोणीतरी बसतं. तर इथे मंडप घालायचं काम चालू आहे. हा मंडप घातलेला आहे अगोदर, पण आता हळदीसाठी परत हा मंडप घालावा लागतो. बाई, ह्याला याला कोणता मंडप होता हो? हा लाकडाचा मंडप घालावा लागतो, तशी परंपरा आहे. तर हे बघा, नवरीचे मामा, नवरीचे भाऊ, नवरीचे चुलते सगळे मस्त कामं करताय आणि पाहुणे मंडळी पुढे बसलेली आहे, जावई वगैरे बसलेले आहे पुढं. आणि नवरीचे चुलते या नवरीचे मामांचं चाललंय काम करायचं काम. आणि नवरीची चुलती नवरीची चुलती सगळ्यांना सांगते. तर इकडे इकडे ह्या नवरीच्या बहिणी मस्तपैकी तांबे सजवत आहे नवरीला आंघोळीच्यासाठी.
ओतलं का मग ते मोड तोडून.
हे बघा, त्यांनी हे घंगाळं सजवलंय आणि तांबे सजवलंय, तांबे सजवू राहिल्या. तर हे बघा, आणि इथे पानं आणले, भरपूर फुलं आणलेली आहे आणि तांबे सजवायचं काम चालू आहे. आणि पाहुणे मंडळी बसलेली आहे कोणी कोणी.
ए मुकुट होता ना बाईक.
नाही येते म्हणते मला नाही माहित, पूनम नाही घरात.
तर इथे हळदीची तयारी चालू आहे. आणि हे बघा इथं हे बघा, इथं इथं जातं सजवताय मस्तपैकी सगळेजणी.
इथं बांगडी नाही का?
तर सजवलंय हे बघा, छान जातं सजवलंय, सुवासिनीप्रमाणे मस्त जातं सजवलंय. आणि
माग हे करा थोडीशी गाठण द्या. बघू इकडं कर.
सोनाली.
हा, थांब थांब, झालं माझं, झालं आता. हे बघा, जातं छान सजवलंय मस्तपैकी. जात्याला साडी वगैरे घातली, बाजूने मस्त ब्लाऊज पीस ठेवून छान डेकोरेशन केलंय, खोबऱ्याच्या वाट्या वगैरे. आणि सर्व सुवासिनी इथे जात्याची पूजा केलेली आहे. आता हळद दळण्या दळण्यापूर्वी जात्याची पूजा केली आहे. आता हळद दळायला सुरुवात करू. इकडे पाहुणे वगैरे बसलेले आणि फोटोग्राफरचं फोटोशूट चाललंय. ते इथे हळद फोडायला लागलंय सुवासिनी. हे बघा, सुवासिनी हळद हळद फोडताय.
नाही ना, पाचच येतात.
आमचे जावाई आणि सारणा यांनी पूजा केली. आता ते नाव घेताय, घ्या पटकन नाव, चला. आता संजूने पूनमनी पण बाप्पाची पूजा केलेली आहे. सुनबाई मस्त चहा वाटती, हे बघा.
साखर आहे का चहात सुनबाई? आहे ना, कारण आमची सुनले गोड आहे, साखरेची गरज नाही बरं का चहाला.
हा, मग आज म्हणजे पिका बिना साखरेचा चहा केलाय का सुनबाईनी?
हा, म्हणजे काय साखरेचा, बिना साखरेचा असला ना तरी गोड लागतो.
हो, बिना साखरेचा चहा केलाय बाई. जाऊ दे, हल्ली साखर खाल्लीच नाही पाहिजे. माझी लहान जाऊ बाई अलका आणि सोपना यांनी पण पूजा केली बाप्पाची. आतीच नाही आणि बरोबर पूजा करायला. तर दगडावर फोडलेली हळद मस्त आहे बघा, खलबत्त्यामध्ये कुटून घेतली बारीक. आणि आता ही बारीक कुटलेली हळद आता मस्तपैकी जात्यावर दळायची आहे.
नाही का?
सांगू बाई सांगू ग सांगू हिला सांगू. कन्यादान करी ग सई बाई ग बाई, कन्यादानाची पुण्याई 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 पुण्याई. बळच पोळ्या करायचं काम चालू आहे. भरपूर पीठ मळलं हे बघा, आणि मोठ्या तव्यावर पोळ्या करताय. एवढ्या पोळ्या करून झाल्या. इकडे भाकरींचं काम चालूच आहे चुलीवर मस्तपैकी. हे बघा खमंग छान भरपूर भाकरी केली आहे. बघा इकडे पण भाकरीचं काम चालू आहे, भरपूर भाकरी झालंय. आणि इकडं भाजीची तयारी चालू आहे. हे बघा इथं वड्याची भाकरी करताय, इथं वडे भाकरी. तर नवरीचे मामा बिचाऱ्यांची खूप तकतक चालू आहे. नवरीची मामी, नवरीची मामी इकडे या.
लालमूर्ती फल सुपर्णा कमलावती अस्य मंत्रस्य प्रगादरंदम धर्मार्थम कामार्थम मोक्षार्थम. पाहुण्याला गंध लावा पहिला, पाहुण्याला गंध लावा पहिलं. नाही तर तुम्ही एकामेकाला गंध लावा दोघं. ओम नमो श्री महागणपते नमः. उभं राहा. नमो नमो भगवते वासुदेवाभ्यो नमः. एक एक होऊ दे, एक एक.
बस. तर इथे सुईरिक मागायला आली आणि ती पूजा करताय माझे मिस्टर आणि मी.
शांताकारं भुजनं पद्मनाभगं मेघवर्ण लक्ष्मीकांता कमलनयना कमलावते शिव सरदा.
तर इथं सुईरिक मागायची पूजा वगैरे होऊन गेली आणि स्वयंपाक पण झाला होता, जवळजवळ भरपूर उशीर झाला होता आणि थोड्याच वेळात हळद येणार होती, पण व्हिडिओ खूपच मोठा झाला होता, त्यामुळे म्हटलं आता तुम्हाला दोन पार्टमध्ये व्हिडिओ दाखवला दाखवावा. तर हा एवढा पार्ट झाला आणि उरलेली हळदीची शूटिंग दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
ओम शिवधनवरिष्ठं पंचकल्याणमूर्ते फलासुपर्णा कमलावते शिव सरदा.
तर आता इथे थोड्याच वेळात हळद येते, तर बघा मग आता हळदीचं स्वागत करतो आम्ही आणि बाकीचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये दाखवतो. तोपर्यंत बाय बाय. तसेच हळदीचा दुसरा भाग पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तेव्हा व्हिडिओ नक्की बघा. आणि ही बघा हळद आली आहे.
तर बाहेर हळद आली आहे आणि हे बघा हळदीचं ताट छान सजवलेलं आहे. आमची जाऊबाई कविता ही नवरीची मावशी पण लागते, हिने छान ताट सजवलेलं आहे आणि आता बाहेर हळदीची गर्दी झालेली आहे. तर सानिकाला इथे जवळच असणारी लोणारवाडी इथं दिलं होतं, त्याच्यामुळे लोणारवाडीचे लोक, भाटवाडीचे लोक आणि सर्व संबंध नातेवाईक वगैरे जवळचेच असतात आमच्याकडे. तर त्याच्यामुळे भरपूर गर्दी जमा झालेली तुम्हाला पाहायला दिसत असेल. आणि हे बघा ही हळदीची तयारी, हे हळदीचं सामान आणलेलं नवरदेवाच्या घरच्यांनी आणि ही खूप सारी हळदीला झालेली गर्दी. तेव्हा आता दुसरा पार्ट नक्की बघा सानिकाला बघण्यासाठी.